Akole police station हद्दीतील काही ग्रामीण भागामधून शेतकऱ्यांचे जे सबमर्सिबल पंप आहे, सोयाबीन आहे किंवा अन्य शेती उपयोगी साहित्य चोरीला गेल्याच्या तक्रारी आताच 2-3 गावातील ग्रामस्थांनी केलेल्या आहेत. त्याविषयी यापूर्वी काही गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आताही आम्ही आवाहन केलेलं आहे की असे जे कोणी शेतकरी असतील त्यांचे गुन्हे आज आपण दाखल करून घेत आहोत. यातील काही आरोपी निष्पन्न देखील आहे, दोघं आरोपी ताब्यात आहे, अन्य आरोपी आपण ताब्यात घेऊ. या आरोपींवर जास्तीत जास्त कायदेशीर कशी प्रतिबंधात्मक कारवाई करता येईल या दृष्टीनं आपण विचार करू. याशिवाय यांच्याकडून जो काही मुद्देमाल आहे, मग मोटर असतील, सोयाबीन असतील, हे ज्यांनी कोणी विकत घेतले असतील त्यांनासुद्धा चोरीचा माल विकत घेणारे या हेडखाली आपण त्यांनाही सह आरोपी करू आणि यांच्यावरती जास्तीत जास्त निर्बंध किंवा प्रतिबंधात्मक कारवाई करू. याशिवाय ग्रामस्थांची मागणी आहे, जर एवढ्या संख्येनं त्या भागात शेती साहित्याची चोरी होत असेल तर त्या भागामध्ये पोलीस पेट्रोलिंगसुद्धा आपण आजपासून वाढवू.
गेले कित्येक वेळा या ठिकाणी तक्रार दाखल केल्या होत्या, परंतु काल I witness लोकांनी पकडलं आणि त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला इथं जाहीर पण केलं, तरी पण पोलीस स्टेशन त्यांना सोडून देत आहे. म्हणजे पोलीसच त्यांना पाठीशी घालते का?
तर त्याविषयी आम्ही माहिती घेतली तर त्याविषयी वस्तुस्थिती अशी आहे की ज्या व्यक्तीचा त्यामध्ये काही मोटार किंवा काही मुद्देमाल चोरीला गेला होता त्या व्यक्तीने काही कारणास्तव तक्रार दिली नाही आणि त्यामुळे पोलिसांनी सुमोटो त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो गुन्हा बेलेबल असल्यामुळे त्यांना सोडून दिलं आहे. आता पुन्हा नव्याने गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करत आहोत.
ज्या ज्या लोकांच्या चोरी झाल्या, किमान 15 लाखाहून जास्त अनामत चोरी गेलेली आहे, चोरी गेलेल्यांना जे काही शेतकरी आहे त्यांना त्याचा बेनिफिट होणार का? त्यांना परत त्यांची अनामत मिळणार का?
जी काही आता काही शेतकऱ्यांची यादी, 15 एक शेतकऱ्यांची यादी माझ्याकडे त्यांनी दिलेली आहे. या आरोपींना आपण जेव्हा ताब्यात घेऊ तेव्हा त्यांच्याकडे विचारपूस करू, बारकाईने यामध्ये त्याचं इंट्रोगेशन करू आणि त्यातून जे जे यांनी चोरलेले असतील ते पुढे कोणाला विकले असतील त्याची जी काही फॉरवर्ड लिंक आहे, बॅकवर्ड लिंक आहे त्या नक्कीच आपण डेव्हलप करू आणि जो काही मुद्देमाल रिकवर होईल तो पुन्हा फिर्यादी, मूळ फिर्यादी यांना आपण परत करू.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.